भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष अरुण मुंढे यांच्यासह कॉन्ट्रॅक्टर उदय मुंढे यांच्यावर उच्च न्यायालयानं गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत. सप्टेंबर 2023मध्ये गटक्रमांक 28 मौजे चेडे चांदगावमधून अवैधरित्या मुरुम चोरी केल्याबाबतची तक्रार चंद्रकांत चेडे आणि नंदू मुंढे यांनी शेवगाव तहसीलदार यांच्याकडे दाखल केली होती. त्यानुसार तहसीलदार यांनी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग शेवगाव आणि मंडळ अधिकारी चापडगाव यांना रीतसर पंचनामा करून अहवाल पाठविण्यास निर्देशित केलं होतं. त्यानंतर पंचनामा करण्यात आला आणि त्यामध्ये अंदाजे 40.69 ब्रास मुरुमाचे अनधिकृत उत्खनन आणि चोरी केल्याचा अहवाल उपविभागीय अभियंता यांनी शेवगाव तहसीलदार यांना पाठवला. या अहवालावरून तहसीलदारांनी रीतसर पद्धतीने फौजदारी स्वरूपाचा गुन्हा नोंदवावा या आशयाचं पत्र याचिकाकर्ते चंद्रकांत चेडे यांना दिलं. त्यावरून चेडे यांनी पोलीस निरीक्षक शेवगाव यांना मुरुम चोरीचा गुन्हा दाखल करून घेण्याबाबत तक्रार दाखल केली होती. मात्र संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांच्या दबावाला बळी पडून कुठल्याही प्रकारची कार्यवाही अथवा तक्रार दाखल झाली नाहीये, म्हणून याचिकाकर्ते यांनी औरंगाबाद खंडपीठात फौजदारी याचिका दाखल केली. या याचिकेवर 14 ऑगस्ट 2024 रोजी सुनावणी होऊन याचिकेकर्ते आणि सरकार पक्ष यांच्या युक्तिवादांती खंडपीठाने याचिकेकर्ते यांना मॅजिस्ट्रेट कोर्टात खाजगी गुन्हा दाखल करण्याची परवानगी दिली आणि तहसीलदारांनी संबंधित प्रकरणात आरोपी विरुद्ध सबळ पुरावे असतानाही स्वतः गुन्हा का नोंदवला नाही म्हणून कठोर शब्दात निकालात ताशेरे ओढले. याचिकाकर्ते यांनी या आरोपींनी यापूर्वी ग्रामपंचायत पिंगेवाडी येथे अशाच प्रकारे अवैधरित्या वाळू उपसा केल्याचं आणि त्याबाबत गुन्हा नंबर 1095/2023 शेवगाव पोलीस स्टेशन येथे नोंद असल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने एम सुब्रमण्यम आणि इतर विरुद्ध एस जानकी व इतर यामध्ये जो न्यायनिवाडा दिलाय त्याप्रमाणे याचिकेकर्ते यांनी सादर केलेले पुरावे मॅजिस्ट्रेट कोर्टात दाखल करून फौजदारी तक्रार दाखल करण्याची परवानगी दिली आहे. यात भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष अरुण मुंढे यांच्यासह कॉन्ट्रॅक्टर उदय मुंढे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे उच्च न्यायालयानं आदेश दिलेत. यामुळे याचिकाकर्ते चंद्रकांत चेडे यांना दिलासा मिळाला असून आरोपी उदय मुंढे आणि अरुण मुंढे यांच्या अडचणीत मात्र आता वाढ होणार आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.